नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजेच चार नोव्हेंबर मंगळवारचा दिवस अतिशय खास आणि पवित्र आहे, कारण उद्या येत आहे वैकुंठ चतुर्दशी. हा दिवस वर्षातील सर्वात मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची गळाभेट होते आणि या दिव्य मिलनालाच हरिहर भेट असं म्हटलं जातं. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस आहे तर ज्यावर भगवान विष्णूंना बेलपत्र आणि भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण करण्याची अनोखी परंपरा आहे. सामान्यतः ही अदलाबदल इतर कोणत्याही दिवशी केली जात नाही, पण या दिवशी ती विशेष शुभ आणि प्रभावी मानली जाते. या दिवशी केलेले प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक सेवा ही अतिशय शक्तिशाली ठरते आणि तिचं फळ हे शंभर टक्के मिळतं असं शास्त्र सांगतं. आणि म्हणूनच या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय जरूर करा. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्हीपैकी कोणत्याही वेळेला तुम्हाला एका विशिष्ट ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा योग्य ठिकाणी लावला आणि श्रद्धेने प्रज्वलित केला आणि भक्तिभावाने प्रार्थना केली तर तुमच्या घरात चोहोबाजूनी धनप्राप्ती सुरू होते, दारिद्र्य दूर होतं, निगेटिव्ह एनर्जी नाहीशी होते आणि फक्त चोवीस तासाच्या आत घरातील इडापिडा, नजरबाधा आणि अडचणी संपतात. तर हा दिवा नेमका कुठे आणि कसा लावायचा आणि यामागचं आध्यात्मिक कारण काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.